नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर लहान मुलांचं उत्तम वजन, रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठी पौष्टिक चविष्ट पदार्थांच्या रेसिपीज, बाळाच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण निरोगी सुदृढ बाळाचं वयानुसार वजन किती असावं याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. गरोदरपणात 38 ते 40 आठवडे पूर्ण वाढ झालेले बाळ योग्य वजनाचे असते. अशा मुलाचं वजन साधारण 2.5 किलो ते 4 किलो असते. गरोदरपणात जर आईला काही त्रास असेल तर बाळाचं वजन 2.5 किलोपेक्षा कमी किंवा 4.5 किलोपेक्षा जास्तही होऊ शकतं. अशा बाळाला कमी किंवा जास्त वजनाचं बाळ म्हणता येतं. बाळ जर प्रीमॅच्युअर म्हणजे गरोदरपणात 6, 8 किंवा 7व्या महिन्यात जन्माला आलेलं असेल तर अशा बाळाचं वजन सामान्य वजनापेक्षा कमी असतं. या बाळाचं वजन वाढवण्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य त्या ट्रीटमेंट आणि काळजी घेणं गरजेचं आहे. अशा बाळाला हाताळताना देखील खूप काळजी घेणं गरजेचं असतं. बाळाच्या जन्मानंतर पहिल्या आठवड्यात वातावरणातील बदलामुळे, बाळाच्या बदललेल्या आहारामुळे, जीवनशैलीमुळे बाळाला स्तनपान शिकण्यासाठी काही वेळ जातो आणि त्यामुळे जन्मानंतर पहिल्या आठवड्यात बाळाचं वजन थोडं कमी होणं साहजिक आहे. परंतु नंतर बाळ या सर्व गोष्टींची समरूप झाल्यानंतर पुढच्या एका आठवड्यात किंवा 10 दिवसांमध्ये बाळाचं वजन पूर्ववत होतं. त्यानंतर पुढील प्रत्येक आठवड्यामध्ये निरोगी सुदृढ बाळाचं वजन वाढायला हवं, कमी होता कामा नये. त्यामुळे प्रत्येक आठवड्याला बाळाच्या वजनाचा ट्रॅक ठेवणं गरजेचं आहे. बाळाचं वजन कमी होत आहे म्हणजे त्याला कुठला त्रास आहे याचं लक्षण असू शकतं. 6 महिन्याच्या बाळाचं वजन त्याच्या जन्माच्या वेळीच्या वजनाच्या जवळपास दुप्पट असायला हवं. बाळाचं हे वजन जर 6 महिन्याच्या अगोदर पूर्ण झालं असेल तर ती चांगली गोष्ट आहे, पण त्यासोबतच बाळ ॲक्टिव्ह, हसतं खेळतं, छान झोप घेणार आहे याकडे लक्ष द्या. जर 6 महिन्यानंतरही बाळाचं वजन या प्रमाणात वाढलं नाही तर बाळाला कुठला आजार, त्रास आहे का हे डॉक्टरांना भेटून तपासून घ्या आणि योग्य तो आहार आणि उपाय करून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अशा बाळाचं वजन वाढवता येतं. पहिल्या 6 महिन्यात बाळाचं वजन दुपटीनं वाढतं. त्यानंतर पुढे बाळाचं वजन या वेगाने कधीही वाढत नाही. बाळ 1 वर्षाचं होईपर्यंत बाळाचं वजन साधारण जन्माच्या वेळीच्या 3 पट वाढलेलं असावं. 6 महिन्यानंतर बाळाची हालचाल वाढलेली असते. बाळ नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी चालणं, रांगणं, बसणं, खेळणं अशा गोष्टींमध्ये भरपूर ऊर्जा खर्च करतं. परिणामी पहिल्या 6 महिन्याप्रमाणे त्यानंतर बाळाचं वजन वाढत नाही.
नवजात बाळाचे वजन साधारण 2.5 ते 4 किलो असते. 6 महिन्याच्या बाळाचे वजन 5 ते 7 किलो असते. 1 वर्षाच्या बाळाचे वजन 8 ते 11 किलो असते. हा अंदाज साधारण वजनाचा आहे. तुमच्या बाळाचं वजन जर या वजनाच्या जवळपास किंवा त्याच्यामध्ये असेल तर बाळाचं वजन अगदी योग्य आहे. बाळाचं वजन जर या प्रमाणात वजनाच्या खूप कमी असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही तपासण्या करून उपाय करणं गरजेचं आहे आणि या वजनापेक्षा जास्त असेल तरी देखील बाळाच्या काही तपासण्या करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे जर काही त्रास आजार असेल तर योग्य वेळी उपाय करून तो दूर करता येईल. 1 वर्षानंतर प्रत्येक वर्षाला बाळाचं वजन 2.5 ते 4 किलो या प्रमाणात वाढतं आणि हीच वजनवाढ योग्य आहे. लहान मुलांची तुलना एकमेकांमध्ये करून बाळाची शरीरयष्टी पाहून बाळाचं वजन योग्य आहे की नाही हे ठरवू नका. त्यापेक्षा बाळ किती सुदृढ, सशक्त, उत्तम रोगप्रतिकारशक्तीचं आहे यावरती त्याचं आरोग्य ठरवा. बाळाचं वजन झपाट्यानं वाढणं किंवा झपाट्यानं कमी होणं या दोन्ही गोष्टी योग्य नाहीत. त्यासाठी डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटून काही तपासण्या करून घेणं गरजेचं आहे. बाळ आजारी असताना बाळाचं वजन कमी होणं साहजिक आहे, परंतु त्यानंतर बाळाचं वजन पूर्ववत होईल याकडे लक्ष द्या. गरोदरपणात आईला काही आजार असतील तर बाळाचं वजन 4.5 किलोपेक्षा जास्तही असू शकतं. असं बाळ जर सुदृढ असेल, निरोगी असेल तर बाळाचं वजन योग्य प्रमाणात वाढतं. जन्मताच बाळाला काही आजार असेल तर बाळाचं वजन अतिरिक्तही वाढू शकतं. त्यामुळे अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषधोपचार करणं गरजेचं आहे. खूप कमी वजनाच्या बाळाचे काही शारीरिक त्रास, आजार असणाऱ्या बाळाचे, जन्मतः काही शारीरिक विकलांगता असणाऱ्या बाळाचं किंवा प्रीमॅच्युअर असणाऱ्या बाळाचं वजन कमी असेल तर अशा वेळी बाळाचं वजन वाढवण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या. आशा आहे या व्हिडिओमधील माहिती आपल्याला नक्कीच लाभदायक ठरली असेल. त्यामुळे बाळाचं वजन या प्रमाणात असेल, बाळ सशक्त सुदृढ असेल, बाळाची रोगप्रतिकारशक्ती चांगली असेल, बाळ आहार झोप व्यवस्थित घेत असेल, रडरड चिडचिड करत नसेल, बाळ सुदृढ सशक्त आणि योग्य वजनाचं आहे असं समजा. विनाकारण काळजी न करता बाळाचं वजन मुलगा आणि मुलगी यानुसार थोड्या प्रमाणात कमी जास्त असू शकतं. मुलगा आणि मुलगी यांची नैसर्गिक शरीरयष्टी यामुळे हा असतो. मुलांचं वजन हे मुलींच्या तुलनेत थोड्या प्रकारामध्ये जास्त असतं. हाच फरक त्यांच्या उंचीमध्येही दिसून येतो. बाळाचे योग्य वजन असेल तर विनाकारण प्रयत्नातून बाळ फार जाड दिसावे या अट्टहासातून बाळाचं वजन वाढवण्यासाठी प्रयत्न करू नका, कारण तो लठ्ठपणा होऊ शकतो आणि त्यामुळे होणारे आजारही बाळाला होऊ शकतात. लोक काय म्हणतील किंवा बाळ खूप बारीक दिसत आहे, त्यापेक्षा बाळाचं योग्य वजन किती आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. बाळ खूप लठ्ठ जाडजूड दिसत आहे यावरून तो सुदृढ आहे असं असू शकत नाही. बाळ जर ॲक्टिव्ह असेल, आहार व्यवस्थित घेत असेल, त्याची वाढ व्यवस्थित असेल, तर विनाकारण काळजी करू नका. बऱ्याच वेळा बाळ किती बारीक किंवा मोठा दिसत आहे यावरून बाळाचं वजन कमी आहे की जास्त आहे, बाळाची सुदृढता ठरवली जाते. बाळाच्या शरीरयष्टीवरून अशा पद्धतीने वजनाचा अंदाज न लावता आणि विनाकारण भीती न बाळगता बाळाचं वजन योग्य किती आहे हे जाणून घ्या. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंटसोबत हे चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.